शालेय विद्यार्थिनीच्या लैंगिक शोषणाची आणखीन एक घटना समोर आली असून आरोपी शिक्षक फरार झाला आहे.
बदलापुरात घडलेल्या घटनेबाबत सर्वत्र संताप व्यक्त होत असतानाच तसंच सर्वत्र निदर्शनं चालू असतानाच आता दौंडमध्ये देखील शालेय विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण झाल्याची घटना समोर आली आहे. दौंडमधील एका गावामध्ये 8 ते 9 शालेय विद्यार्थिनीचं शिक्षकाकडून लैंगिक शोषण झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यामुळं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापकाला अटक करण्यात आली आहे. सुभाष भीमराव वाखारे असं अटक करण्यात आलेल्या मुख्याध्यापकाचं नाव आहे. तर मुख्य आरोपी बापूराव धुमाळ हा फरार झाला असून पोलीस त्याच्या मागावर आहेत, अशी माहिती दौंड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली आहे. विद्यालयामध्ये आरोपी बापूराव हा इंग्रजी विषयाचं अध्यापन करीत होता. आरोपी यानं 7वी, 8वी आणि 9वीमध्ये शिकणाऱ्या 8 ते 9 विद्यार्थिनींना व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आणि इतर साधनांचा वापर करत अश्लील फोटो काढून ब्लॅकमेल आणि अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पालकांनी या अगोदरच ही गंभीर बाब शाळेचे मुख्याध्यापक वाखारे यांना सांगितली होती. मात्र मुख्याध्यापकांनी याकडे दुर्लक्ष केल्यानं आरोपी बापूराव यानं याचा गैरफायदा घेत त्यानंतर पुन्हा विद्यार्थिनींवर अत्याचार केला. दरम्यान हा प्रकार पालकांना समजल्यानंतर शाळेमध्ये जाऊन संतप्त पालकांनी शाळा प्रशासनाला जाब विचारलाय. या घटनेची माहिती मिळताच दौंड पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाखारे याला अटक केली, तर मुख्य आरोपी बापूराव धुमाळ हा फरार झाला असून पोलीस आरोपीच्या मागावर आहेत.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे PPP कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri park, Akkalkot road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे ओपन प्लॉट्स, NATP मंजूर लेआउट, स्वतंत्र 7/12 उतारा, 10पेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact 02172300103, 8446621003, 8446631003.